नमस्कार. आज 1/9/2024 रविवार दिवस, सांगोला तालुका सांगोला जिल्हा सोलापूर राज्य महाराष्ट्र. खिल्लार गाई, बैल, म्हैस, शेळ्या, मेंढ्यांचा बाजार मोठ्या प्रमाणात भरतो, पाहू शकता. खिल्लार गाय आहे. उद्या इकडचा बैल पोळा असल्यामुळे जरा बाजार कमीच भरलाय. ही करमाळा तालुक्यातली गाय आहे. मालक इकडे आहे की किती वेळ त्याला गाभ आहे?
तिसऱ्या हाताची गाभण.
तिसऱ्या त्याला गाभ आहे.
3-3 लिटर दूध होते तिचं.
एक टायमाला किती देते?
3 लिटर.
एक टायमाला वासरू पिऊन
वासरू पिऊन.
गॅरंटी देतात दुधाची?
गॅरंटी, गॅरंटी दुधाची गॅरंटी.
किती किंमत सांगितली?
किंमत सांगतो 51,000 रुपये.
नाव सांगा.
गणेश भैरवनाथ वडणे, राहणार पांगरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
7038541555.
किती महिने झाले? 9 महिने झाले पूर्ण.
9 महिने पूर्ण झाले, वर्ष दिवस चालू आहेत. 8 दिवसात वळू दाखवलाय सांगोल्याचा.
वळू दाखवला का इंजेक्शन? पाहू शकता.
किंमत सांगा, व्हिडिओ मध्ये सांगा. आहे ना 51,000 रुपये. बोला त्यांना.
तिसऱ्या येताला गाब म्हणतात, पण गाई चौथ्या पाचव्या येताची वाटते. पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांनी संपर्क करा, कारण मालकांनी अजून दिलेले नाही. पहिलं कालवड दिसते, वेली आता बाजारातच. कालवड झाली का? कोण बा? आज पोळ्यामुळं बाजार एवढा काय भरला नाही, लवकरच मोकळा झालाय. व्यापारी वर्गाच्या रेग्युलरच्या दावणी इथे फक्त. कालवड आहे खाली, पाहू शकता.
किती वेळ वेली आता?
दुसरी आता.
दुसरे येताल का? आणि दूध किती देते?
हो, गाई संग माझा फोटो निघाला पाहिजे थांबा.
2-2 लिटर देत्या.
हा,
2-2 लिटर देत्या.
होय.
वाटते का नाही?
हो मालक, गाई संग माझा.
किती किंमत सांगितली?
30,000.
हा, 30,000.
30,000.
हे बघा.
कुठल्या गावचे?
हो, डिस्कळ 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 डिस्कळ.
मालकाचं नाव?
धनाजी करताडे.
धनाजी करताडे.
हा,
राहणार?
डिस्कळ, सांगोला.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हा हा.
Mobile number?
Mobile number 8975531863.
हा, किती किंमत सांगितली?
गाईची किंमत 45,000.
हा, 45,000.
हा, दूध देते 2-2 लिटर.
दूध किती देते? सकाळी संध्याकाळी दोन. वासरू पिऊन?
4 लिटर सगळं मिळून वासरू पिऊन.
वासरू पिऊन.
हे जरा सोडा व्हॉट्सअपवर.
पहा, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. किती वेताला गाभ आहे?
हा.
किती वेताला गाभ आहे? गाय गाभ आहे का खाली आहे?
हा. गाभ आहे.
किती वेताला?
आता 9 आहे.
9वा महिना आहे.
हम्म.
वेत किती आहे?
हा? मग 4 3 3.
चौथा.
हा.
गाय मध्यम आहे. साधारणतः गायकडे बघून त्याच्या शिंगाच्या खाचावरून नंतर गाय साधारणतः 9 वर्षाची वाटते. खूप जुनी.
येणार आहे.
वळू भरलाय की इंजेक्शन?
हा?
वळू क्रॉस केलाय की इंजेक्शन?
म्हणजे
तिला वळू भरलाय की इंजेक्शन?
ओळा भरले तर काय केले ना, मला काय म्हणते?
अरे बैल लावलाय का इंजन केलं ट्रॅक्टर कोणा?
बैल लावले.
कुठला?
हा, देशी देशी.
कुठाचा गाव?
हा. गाव शेडाळ शेडाळ.
शड्या.
हा.
कुणाचा मालक?
सिद्धप्पा हवगुंडे.
सिद्धाप्पा अवगुंडी यांचा बैल भरला.
हवगुंडे. हा. हा.
9वा महिना आहे चालू. दूध किती देते?
दूध 1 लिटर, 1-1.5 लिटर.
वासरू पिऊन 1-1 लिटर सकाळ संध्याकाळ. नाव सांगा तुमचं.
सिद्धप्पा धुळाप्पा हवगुंडे.
सिद्धाप्पा
धुळाप्पा हवगुंडे.
होगुंडे.
हा.
गाव?
शेडाळ.
शड्या, तालुका जत, जिल्हा सांगली.
जत. हा.
Mobile number?
हा.
99 53 20 44.
99.
96 99 53 20 44.
पुन्हा.
96.
93.
96.
96.
99.
99.
53 20 44.
53 20 44. नववा महिना चालू आहे हिला. जत तालुक्यातली गाय आहे. फिट मजबूत बांधायची आहे. हा घेतला की नाही?
आजची खरेदी आहे.
किती जाते आहे?
हा चौसा आहे आत्ता.
चौसा.
हो.
रेसला पळालाय?
हो, रेसला पळाला.
काय नाव आहे बैलाचं?
हिरा.
हिरा. आता कुणाकडून घेतला, कुठल्या भागातून?
ते आता ते जोडीदाराला माहिती आहे.
असं व्यापाऱ्याला घेतला की?
व्यापाराला, व्यापाराला.
व्यापाऱ्याला. तुमचं नाव सांगा की.
मंगेश रमेश पालशेतकर. तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी.
Mobile number?
9923065157.
किंमत ह्याची किती सांग?
हे जे आता 1.25 लाख रुपये.
1.25 लाख. रेसला पळाला?
हो, रेसला पळालेला. व्हिडिओ आहेत आपल्याकडे.
पाहू शकता, ज्यांना कोणाला रेसचा चांगला खोंड हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क सर.